आज छानपैकी आवळे मिळालेत. आता आवळ्याचं मी काय करणार आहे, एक आवळ्याची चटणी वाटून दाखवणार आहे. त्यानंतर मी आवळ्याचं तुम्हाला आपण जसा मेथांबा करतो तसा मी आवळ्याचा आवळांबा करणार आहे. मे मेथांबा करतो तसा तसंच लोणचं घालणार आहे. मेथांब्यासारखं एक लोणचं, गोडं लोणचं घालून दाखवणार आहे आणि एक कच्च्या आवळ्याचं लोणचं घालून दाखवणार आहे. असे मी हे प्रकार करणार आहे. आता त्याच्यासाठी मी पहिल्यांदा काय करते, ते आवळे सगळे चिरून घेते आणि नंतर मी तुम्हाला पुढच्या दोन्ही कृती दाखवते काय काय करायचं आहे ते. त्याच्यासाठी आधी आवळे चिरून घेते. तर असे छान आवळे, आणि डागाळलेला असला तर तो काढून टाकायचा. असे आवळे आपण चिरून घ्यायचे. किसून घेतलं तरी पण चालेल, पण किसलेल्याची चव वेगळी आणि फोडं चावण्याची चव वेगळी. कच्च्या आवळ्याचं लोणचं एकदम छान होतं आणि असं चावून चावून खायला ते चांगलं वाटतं. म्हणून मी आज तुम्हाला कच्च्या आवळ्याचं लोणचं दाखवणार आहे. त्याच्यात आंबे हळद घालणार आहे, आलं घालणार आहे, म्हणजे आणखीन टेस्टी होतं असं. असे मी आता आवळे चिरून घेते. आता चिरून झालेले आहेत. मग मी दाखवते तुम्हाला. त्यातल्या थोड्याचा मी मेथावळा करणार आहे आणि थोड्याचं कच्चं लोणचं दाखवणार आहे, ते मी दाखवते नंतर तुम्हाला. आपल्या किचनमध्ये हिरव्या आवळ्याचं मी तुम्हाला लोणचं दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे प्रथम मी दहा बारा आवळे कापून घेतलेले आहेत, कच्चे आवळे कापून घेतलेले आहेत. नंतर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मीठ, फोडणीसाठी तेल, नंतर हे हळद, मेथी पावडर, लाल तिखट आणि हिंग, आणि काय लागणार आहे आपल्याला मीठ. एवढंच आपलं साहित्य आहे. आणि ही मोहरीची पावडर, मोहरीची पावडर धुवून मो मोहरी दळून धुवून दळून घेतलेली अशी ही मोहरीची पावडर आहे. वाटलं तर फेसून करायचं, नाहीतर असंच करायचं असं. आणि मी ह्याच्यात थोड्या आल्याच्या आणि आंबे हळदीच्या कापट्या करून घालणार आहे, ते तुम्हाला नंतर दाखवते. प्रथम मी फोडणी करून दाखवते तुम्हाला, कारण ही फोडणी थंड झाल्याशिवाय आपण लोणचं घालू शकत नाही. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा काय करते तर फोडणी करून दाखवते तुम्हाला. लोणचं थोडंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला फोडणी थोडीच हवी आहे. हे बघा, हे सगळं आहे ना, लाल तिखट, मोह हिंग, हळद आणि मेथी, हे सगळं मी एकत्र करणार आहे. आणि ह्याच्यावर छानपैकी हे तेल ओतणार आहे. हे खमंग फोडणी झाल्याशिवाय पुढे काही हे होत नाही. याच्यामुळे आपल्या लोणच्याला खमंगपणा येतो. आधी तेल तापलंय का बघायचं. हे बघा, तेल आपलं तापलंय. आता मी हे तेल या पावडरींवर ओतणार आहे.
आवळे कमी आहेत, पाव किलो आवळ्याचंच घेतलेलं आहे करायला, त्याच्यामुळे त्याला बारीक चमचा चमचा सगळं मी घेतलं आहे. आणि मोहरी मोठे दोन चमचे घेतले. आता ही तापलेलं तेल या पावडरींवर ओतणार आहे. हे बघा, असं ही पावडर तेलात टाक, म्हणजे याच्यामुळे खमंगपणा येतो लोणच्याला, वासही सुटतो, लोकांना आजूबाजूला कळतं आज लोणचं आहे. हे असं मी करून ठेवलं. हे सगळं आपल्याला थंड झाल्याशिवाय लोणचं करता येत नाही, त्याच्यामुळे हे मी आता तयार करून ठेवलं आहे. आता वरून घालायला फोडणीसुद्धा मी तयार करून ठेवते, ती पण थंड झाल्याशिवाय आपण लोणचं करू शकत नाही. त्याच्यामुळे हे सगळी तयारी, पूर्वतयारी मी करून ठेवते आहे. लय त्याच्यामुळे मी मोहरी फोडणीही कमीच करणार आहे, कारण अति लोणचं नाही आहे, थोडंसंच लोणचं आहे. पण हे लोणचं मी पाण्यात फेसूनच करणार आहे, कारण हिरव्या आवळ्याचं लोणचं घातलं की ते असं आकरसलं जातं, म्हणजे सुखं होतं. त्याच्यासाठी मी मोहरी पाण्यात भिजवून ठेवणार आहे चांगली तासभर, आणि त्यानंतर मी लोणचं कालवणार आहे. तर यामध्ये मी दोन दाणे मेथीचे घालणार आहे या फोडणीत, खमंगपणाला. अशी ही आपली आता फोडणी तयार झाली. गॅस घालवून टाकते. जरा हे उकळायचं थांबलं की आपण त्याच्यावर थोडी हळद घालणार आहोत. अगदी उकळताना घालायचं नाही, कारण हळद जळते, म्हणून आपण उकळताना घालायची नाही. जरा थोडंसं उकळायचं कमी झालं की घालायची. तर मी याच्यात हळद टाकली आहे. चमचाभर लाल तिखटही टाकणार आहे, त्याच्यामुळे रंग येतो लोणच्याला चांगला. कुठचीही गोष्ट आपण चा चाखण्यापेक्षा सुद्धा आधी पहिल्यांदा आपण डोळ्यानं बघतो, मग ती डोळ्याला चांगली दिसली तरच आपण वस्तू खायला आपलं मन घेतं, नाही तर नको वाटतं हे कसं तरी दिसलं तर. त्याच्यामुळे रंग चांगला दिसणं हे अगदी महत्त्वाचं असतं. हा आता हिंग घालते थोडा फोडणीत, आणि अशी ही आता मी फोडणी तयार करून ठेवली. आणि आता हे सगळं मी थंड होऊ देणार आहे. चांगलं थंड झालं की आपण नंतर ह्याचं लोणचं घालणार आहोत. ही मोहरीची पावडरसुद्धा मी पाणी ओतून ठेवलं आहे, म्हणजे मग ती छान अशी मुरेल आणि एक वास छान येतो. मोहरी अशी पाण्यात घातलेली असली की त्याचा दर्प चांगला येतो. आणि आता हे मी झाकून ठेवते असं. आणि आपण हे शांतपणे नंतर लोणचं घालणार आहोत. हे सगळं थंड झालं की आपल्याला लोणचं घालायचं आहे. फक्त मी हे तुम्हाला साहित्य दाखवून ठेवलं आणि काय कृती करायची ती सांगून ठेवलं.
आपण आज मी तुम्हाला जरा आवळ्याचा वेगळा प्रकार दाखवणार आहे. जसा आपण मेथांबा करतो तसाच हा आवळ्याचा मी दाखवणार आहे. आवळांबा म्हणूया आपण, मेथावळा मेथावळा दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे फोडणीत तेल घालते. घेतलेलं साहित्य दाखवते प्रथम. हे फोडणीसाठी तेल, त्यानंतर हा दोन वाट्या आपल्या आवळ्याच्या फोडी आहेत, पण हा त्याला मी साधारण अर्धी वाटी गूळ घेतला आहे. त्यानंतर मीठ, हिंग, हळद, हिंग हळद, त्यानंतर तिखट, मेथी, मोहरी, एवढंच आपलं साहित्य आहे. आता मी प्रथम काय करणार आहे तर प्रथम मी तेल तापत ठेवते. जसा आपण अगदी मेथांबा करतो तसंच ही कृती करायची आहे. हे बघा, आता मी चमचाभर तेल घातलं याच्यात. तर हे तेल आपलं तापलं की मेथांबा म्हटल्यावर पहिलं काय तर मेथी, मोहरी आणि मेथी. मेथी पहिली टाकते, त्याचा मेथीचा खमंगपणा येतो याला. हे बघा, चांगली चमचाभर मेथी टाकली आहे आणि मोहरीही टाकली आहे चमचाभर. स्टीलची पातेली आहे त्याच्यामुळे मी गॅस घालवून टाकला आहे, नाही तर जास्त करपते म्हणून. आता त्यावर मी काय करणार आहे, त्यावर हळद घालणार आहे, हिंग घालणार आहे. ह्याला हिंगाचा वास चांगला लागतो त्याच्यामुळे हिंग घातला आहे. आणि नंतर हिंग घालून झाल्यावर गॅस कमी केला आहे मी, कमी केला आहे म्हणजे घालवलाच करपेल म्हणून. हे बघा, आता मी ह्याच्यात ह्या फोडी घालणार आहे, आवळ्याच्या फोडी घालणार आहे, कच्च्या आवळ्याच्या फोडी घालणार आहे. आणि ह्या फोडी चांगल्या तेलावर परतून घेणार आहे असं. त्यानंतर हे झाकण ठेवणार आहे त्याच्यावर. तर आवळे आपण शिजवून घेतले नाहीत, त्याच्यासाठी मी काय करणार आहे तर अगदी थोडी पाववाटी पाणी घालून आवळे थोडेसे वाफवून घेणार आहे, कारण मी शिजवून घेतले नाहीत. अति शिजवायचं नाही मला, ते थोडंसंच शिजवायचं आहे. त्याच्यासाठी मी पाववाटी पाणी घातलं आहे आणि तो थोडी वाफ काढून घेणार आहे याला, अगदी शिजवायचं नाही पूर्णपणे. आवळे बऱ्यापैकी वाफलेत, आपल्याला एकदम शिजवून घ्यायचे नाही आहे, पण ते व्यवस्थित वाफलेत. आता त्याच्यात मी हा अर्धी वाटी गूळ घालणार आहे. मेथांबा करतो तसा हा आवळा आवळ्याचा आहे, मेथावळा वेगळा प्रकार आहे जरा.
आणि एकदम हे छान लागेल, कारण काय जरा चव चांगली येईल त्याची. आता तिखट, चवीनुसार तिखट, अति तिखट घालायचं नाही त्याच्यात. आपण मेथांब्यात कसं थोडं तिखट घालतो तसंच याच्यात तिखट आहे. याच्यावर वरून जरी सुक्या मिरचीची फोडणी दिली ना तरी ती पण छान लागेल, पण ते काही देणार नाही आहे मी, पण सांगितलं तुम्हाला आपलं. त्याच्यात आपण मीठ घालायचं, साधारण बारके दोन चमचे मीठ घातलं आहे, बघून घालायचं वाटलं तर, कारण मीठ जास्त आलं तर काही करता येत नाही, कमी झालं तर वाढवता येतं. आता हे आपण चांगलं शिजू द्यायचं आहे. आहा, टेस्टी लागतं एकदम मस्त. तर मी हे झाकण ठेवून चांगलं शिजवून घेणार आहे. तयार झाला आहे. त्याच्यात मी एक चमू चमचाभर मोहरीची पावडर टाकणार आहे जरा स्वादाला. असा आपला हा थोड्या वेळानं तो थोडा घट्ट होईल. मेथावळा तयार झालेला आहे. हा बघा, तो आत्ता जरी आपल्याला पातळ वाटला तरी थोड्या वेळानं तो पाक आपला घट्ट होईल आणि छान दिसेल. मेथ्यांमुळे त्याला ख खूप खमंग अशी चव येते. हा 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 मस्त छानपैकी मऊ भाताशी सुद्धा हा छान लागेल, पोळीशी मऊ भाताशी खूप सुंदर. जसं आपण लिंबाचं लोणचं घेतो तसाच हा छान लागेल आणि हा घट्ट होईल अजून. असा हा आपला आवळ्याचा मेथावळा, जसं आपण मेथांबा करतो तसंच आम्ही मेथावळा केला आहे. म्हणजे तीच कृती सगळी केलेली आहे. आणि हा पथ्यासाठी अतिशय चांगला आहे. ज्यांना बा आंबा खायचा नसतो, आवळ्याचं लो आंब्याचं लोणचं खायचं नसतं, मग त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. मऊ भाताशी सुद्धा छान लागू शकतो. जसं आपण लिंबाचं लोणचं घेतो तसाच ह्या हा आपण घेऊ शकतो, पोळीशी खाऊ शकतो, असाचही खाऊ शकतो रुचकर असा. असा हा मेथावळा तुम्ही करून बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.